विसरवाडी–नंदुरबार रस्त्यावर भीषण अपघात. दुचाकी व आयशर ट्रकची जोरदार धडक. उपचारादरम्यान युवकाचा मृत्यू. शेततळे, विहीर खोदकाम, शेती सपाटीकरण, जमिनीचे लेव्हलिंग आणि डम्पिंग काम सर्व काही एकाच ठिकाणी. मा भगवती अर्थमुव्हर्स, विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर सेवा यांचं एकमेव स्थान. आत्ताच कॉल करा आणि तुमचं काम अनुभवी हातात सोपवा. संपर्क करा साई भाऊ, सत्याऐंशी सदुसष्ट चौतीस चौतीस वीस. नंदुरबार तालुक्यातील विसरवाडी–नंदुरबार रस्त्यावरील वडदा परिसरात दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी चारच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. या अपघातात दुचाकी व आयशर ट्रक यांच्यात जोरदार धडक होऊन एक युवक गंभीर जखमी झाला. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. जखमी युवकाची ओळख राजेश भगतसिंग पटले, वय वीस, राहणार कुकतार, तालुका धडगाव अशी झाली आहे. तो दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के अडोतीस त्रेपन्न या वाहनावरून जात असताना सी एन जी घेऊन जाणाऱ्या आयशर ट्रकला क्रमांक आर जे शून्य नऊ जी डी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीसवर धडकला. अपघाताची माहिती मिळताच नाणीजधाम रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी युवकाला तातडीने खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. तथापि जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना राजेश पटले याचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. I N D T V न्यूजसाठी निलेश गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.